नमस्कार, आपण पाहत आहात Times 45 न्यूज मराठी. Times 45 न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. धाराशिव जिल्हा तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथील विद्यार्थ्यांचा राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत दबदबा. सोलापूर येथे झालेल्या नॅशनल अबॅकस कॉम्पिटिशनमध्ये धाराशिव जिल्हा तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथील श्री प्रोॲक्टिव्ह अबॅकस मंगरूळ येथील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून ट्रॉफींचा पाऊस पाडला. 6 मिनिटांच्या आत 100 गणिते सोडवून नवीन विक्रम प्रस्थापित करण्याचा मान या विद्यार्थ्यांनी प्राप्त करून या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी यश संपादन करून दाखवले. या स्पर्धेत एकूण 54 विद्यार्थी बक्षीसपात्र झाले. यात प्रथम, द्वितीय, तृतीयचे 30 विद्यार्थ्यांना बक्षीस मिळाले, तर 24 विद्यार्थी बेस्ट कॅटेगरीमध्ये निवडले गेले. प्रोॲक्टिव्ह कंपनीचे डायरेक्टर व इतर मान्यवरांच्या हस्ते हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे बक्षीस वितरण संपन्न झाले. या बक्षीस वितरणास पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते व श्री प्रोॲक्टिव्हचे संचालक प्राध्यापक आशिष साठे सर यांना बेस्ट सेंटर पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला. मुख्य संपादक हुसेन मुलानी, Times 45 न्यूज, मंगरूळ, तुळजापूर. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
खाली खाली, हिप हिप. खाली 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 खाली. चला, आपण पुन्हा एकदा स्टेज करूया. काही पालकांचे पुण्याचं रिपीट. चला, हिप करा रे. Hip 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 hip. Very good. आता उजव्या बाजून सावकाश खाली उतरा. चला, सावकाश उजव्या बाजून चला.